तलाठी भरतीसाठी भूगोल या GK/GSच्या एका विषयाची स्ट्रॅटजी घेऊन आज मी तुमच्यासमोर आली आहे. भूगोल या विषयावर विचारले जाणारे प्रश्न पाहिले तर GK/GSमधले जे 25 प्रश्न आहेत त्या 25 प्रश्नांपैकी भूगोलावर 3, 4 ते कधी कधी 5ही प्रश्न विचारले गेलेले आपल्याला दिसतात. मग भूगोल या विषयाचं जे महत्त्व आहे आपल्या तलाठी भरतीमध्ये किंवा सरळ सेवा भरतीमध्ये जवळपास 8 ते 10 मार्काला हा विषय आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की GK/GS हा डिसाइडिंग फॅक्टर ठरतो या परीक्षेमध्ये आणि म्हणून या विषयामध्ये चांगले मार्क्स घेण्यासाठी आणि भूगोल पक्का करण्यासाठी एक चांगली स्ट्रॅटजी आपल्याकडे असणं अपेक्षित आहे. तीच स्ट्रॅटजी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रद्धा खैरे, ज्ञानांकुर प्रबोधिनी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. अजिबात वेळ न वाया घालवता आपण आपल्या स्ट्रॅटजीला सुरुवात करूयात. पण त्यापूर्वी जशी आज आपण भूगोल विषयाची स्ट्रॅटजी पाहणार आहोत तशीच यापूर्वी मी मराठी विषयाची, इंग्रजी विषयाची, गणित बुद्धिमत्ता या विषयाची आणि GK/GSमधले इतर विषय म्हणजे तुमचं राज्यशास्त्र, इतिहास या विषयांची सुद्धा स्ट्रॅटजी सांगितलेली आहे आणि अजूनही शिल्लक राहिलेल्या छोट्या छोट्या विषयांची आपण स्ट्रॅटजी शिकणार आहोत. जर ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर आधी ते व्हिडिओ पाहून घ्या आणि नंतर हा व्हिडिओ पाहिला तरी चालेल. तसेच यानंतर येणारे व्हिडिओसुद्धा नक्की फॉलो करा. या सगळ्याचा तुम्हाला येणाऱ्या स्ट्रॅटजीमध्ये खूप खूप फायदा होणार आहे. सगळ्यात पहिलं तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय काय सांगणार आहे, परीक्षेचं स्वरूप आपण थोडक्यात पाहूयात. त्यानंतर भूगोल विषयासाठीची स्ट्रॅटजी आपण पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये बुकलिस्ट काय आपली असली पाहिजे, प्रश्नांचा सराव आपण कसा आणि कुठून केला पाहिजे, अभ्यासक्रम काय आहे आणि मग त्या अभ्यासक्रमामध्ये अतिमहत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत ज्याच्यावर नेहमी प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्यानंतर कमी महत्त्वाचे टॉपिक आणि सगळ्यात शेवटी तुमच्यासाठी एक बोनस टिप आहे की भूगोलाचा जो डेटा आपल्या लक्षात राहत नाही किंवा भूगोलाचा अभ्यास कसा करायचा, एक बोनस टिप तुमच्यासाठी आहे. त्यानंतर आपण कमेंट ऑफ the day घेणार आहोत आणि मग 150 दिवसांची स्ट्रॅटजी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं परीक्षेचं स्वरूप जर आपण पाहिलं तर तलाठी भरती असो, सरळ सेवा भरती असू देत, 100 प्रश्न आणि 200 गुण असा या परीक्षेचा पॅटर्न आहे. याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता आणि GK/GS असे 4 विषय असतात. आता GK/GSची आपण स्ट्रॅटजी शिकतोय आणि या GKमध्ये म्हणजे जनरल नॉलेजमध्ये भूगोल हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. बरं, ही परीक्षा MCQ type होते, म्हणजेच एक प्रश्न आणि याचे 4 पर्याय तुमच्यासमोर असतात, त्यातला एक पर्याय तुम्हाला निवडायचा असतो आणि नकारात्मक गुणदान म्हणजे निगेटिव्ह मार्किंग या परीक्षेला नसते. आपण जर पुढची स्लाइड पाहिली तर याच्यामध्ये आपल्याला भूगोल विषयासाठी स्ट्रॅटजी पाहिजे आहे. कोणत्याही विषयाचा अभ्यास करताना किंवा त्याची स्ट्रॅटजी ठरवताना सगळ्यात महत्त्वाचं तर तुमच्याकडं त्या विषयासाठीची चांगली बुकलिस्ट असली पाहिजे. त्यानंतर त्याचे झालेले पेपर्स तुम्ही पाहिले पाहिजेत. तुमच्याकडं अभ्यासक्रम असला पाहिजे आणि जर तो अभ्यासक्रम दिलेला नसेल तर तुम्हाला तो झालेल्या पेपर्समधून तयार करता आला पाहिजे. त्यानंतर नेहमी विचारले जाणारे टॉपिक्स तुम्हाला माहिती पाहिजेत, कारण असे जवळपास 70 ते 80% प्रश्न कोणत्याही विषयाचे अशाच टॉपिकमधून येत असतात जे नेहमी विचारले जातात.
त्यानंतर रीडिंग करण्याची एक पद्धत जी मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये समजावून सांगितली आहे की रीडिंग करताना तुम्हाला 5 वेळा रीडिंग करायचं आहे. त्याच्यामध्ये पहिल्या रीडिंगमध्ये तुम्हाला फक्त समजून घेऊन वाचायचं आहे आणि वाचण्यापूर्वी तुम्हाला 10 PYQ करायचे. वाचन करताना तुम्हाला ॲक्टिव्ह रीडिंग करायचे, त्यानंतर ॲक्टिव्ह रिकॉल करायचे. आता या टेक्निक काय आहेत मी बऱ्याच व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केल्या आहेत. ॲक्टिव्ह रीडिंग म्हणजे या प्रश्नावरती मी जो काही वाचतोय या टॉपिकवरती प्रश्न कसा तयार होऊ शकतो हे तुम्हाला आठवायचं आहे. ॲक्टिव्ह रिकॉल म्हणजे 10 मिनिटं टॉपिक वाचून झाल्यानंतर 2 मिनिटं डोळे बंद करून फक्त मी आता काय वाचले तेवढंच तुम्हाला आठवायचं आहे. त्यानंतर पुन्हा म्हणजे टॉपिक वाचून झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला त्या टॉपिकवरचे प्रश्न सोडवणं मस्ट आहे. म्हणजे आत्ता जर कोणत्याही परीक्षेत तुम्हाला पास व्हायचं असेल तर मी नेहमी सांगते की 50-50% म्हणजे काय, 50% तुमचा अभ्यास हवा आणि 50% तुम्ही प्रश्नांची प्रॅक्टिस केली पाहिजे तरच त्याचा आउटपुट चांगला मिळतो. त्यानंतर तुमची रिव्हिजन झाली पाहिजे. आता रिव्हिजन NNS म्हणजे काय, नाईट, नेक्स्ट डे आणि संडे. म्हणजे ज्या दिवशी अभ्यास केलाय त्या दिवशी रात्री फक्त डोळे बंद करून आठवायचं की आज मी काय वाचलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अभ्यासाला बसल्यावर काल तुम्ही काय अभ्यास केलाय ते एकदा आठवायचं. आणि संडे म्हणजे रविवारी तुम्ही आठवडाभर काय अभ्यास केलाय त्याची चांगली रिव्हिजन करणं गरजेचं आहे. आता पहिली रीडिंग झाल्यानंतर दुसऱ्या रीडिंगमध्ये तुम्ही पेन्सिल वापरू शकता, तिसऱ्या रीडिंगमध्ये हायलायटर वापरू शकता, चौथ्या रीडिंगमध्ये फक्त हायलाईट केलेल्या गोष्टी वाचायच्या आहेत आणि पाचव्या रीडिंगमध्ये तुम्हाला नोट्स काढायच्या आहेत आणि या नोट्स नंतर तुम्हाला त्याची रिव्हिजन करून टेस्ट द्यायची आहे. म्हणजे रिव्हिजन टेस्ट, रिव्हिजन टेस्ट अशी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे शेवटच्या 2-3 महिन्यांमध्ये. आता भूगोल विषयासाठी जर बुकलिस्ट पाहिली तर भूगोल विषयासाठी जर सगळ्यात महत्त्वाचं कोणतं पुस्तक जे MPSC पासून अनेक मुलं वापरतात ते म्हणजे सवदी सरांचं महाराष्ट्राचा भूगोल हे पुस्तक आहे. आता बेसिकचा अभ्यास करताना मी तुम्हाला याच्या आधी बुकलिस्टचा एक व्हिडिओ तयार केला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा तुम्हाला बेसिक किंवा पाया तयार करायचा आहे तेव्हा लगेच हे पुस्तक वाचलं नाही तरी चालेल, तेव्हा तुम्ही स्टेट बोर्ड वाचू शकता. मात्र आता आपण फुल फ्लेज अभ्यासामध्ये जाणार आहोत आणि आपल्याला काही महत्त्वाचे टॉपिक करायचे आहेत तर ते टॉपिक आपण सवदी सरांच्या या महाराष्ट्राचा भूगोल या पुस्तकातून कव्हर करू शकतो, कारण बऱ्याचदा असं पाहिलं की या पुस्तकातून डायरेक्ट प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर तात्यांचा ठोकळा, आता बऱ्याच जणांकडे तात्यांचा ठोकळा आहे, याच्यामध्ये सुद्धा सरांनी खूप चांगला डेटा दिलेला आहे. मग तुम्ही या दोन्हीपैकी कोणतंही एक पुस्तक वापरायचं आहे मेन रिसोर्स किंवा मेन सोर्स म्हणून आपल्या परीक्षेसाठी. मग आता हे पुस्तक पूर्ण वाचायचं का, हे सुद्धा पूर्ण वाचायचं का, तर नाही. काय वाचायचं, महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या पुढे सांगितलेलेच आहेत. आता मग तुमच्या सगळ्यांचा प्रश्न असा असेल की मग आता स्टेट बोर्ड वाचू की नको. जर तुम्ही यापूर्वी स्टेट बोर्ड वाचले असेल तर तुमचा बेस तयार झालेला आहे.
जर तुम्ही स्टेट बोर्ड वाचले नसतील मात्र तुम्हाला बेसिकपासून जाण्याची गरज नाही आहे, तर तुम्ही स्टेट बोर्ड स्किप केले तरी चालतील. पण स्किप करताना पूर्ण स्किप करायचे नाही आहेत, म्हणजे काही टॉपिक काही धडे मात्र तुम्हाला महत्त्वाचे आहेत, कारण ह्याच्यातून सुद्धा एखादा डायरेक्ट प्रश्न येऊ शकतो. मग कोणते पुस्तक वाचायचे, मी अगदी तुम्हाला कोणता धडा वाचायचा ते सुद्धा सांगितलेलं आहे. मग स्टेट बोर्ड तुम्हाला कुठं मिळतील, तर आपला टेलिग्राम जो चॅनल आहे ज्ञानांकुर प्रबोधिनीचा जो टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती सगळे स्टेट बोर्ड आहेत, भूगोलाचे सुद्धा स्टेट बोर्ड आहेत, मी ते परत शेअर करते. तर त्या PDFमधूनच तुम्हाला वाचायचं आहे. नवीन पुस्तकं कुणीही घ्यायची नाहीत, त्याची काही गरज नाही. किंवा शेजारच्या मुलांची पुस्तकं भेटली तरी चालतील, मात्र नवीन पुस्तकं घेऊ नका, कारण हार्डली तुम्हाला 10 ते 12 धडे वाचायचे आहेत पूर्ण स्टेट बोर्डमधले. त्याच्यामुळे ते धडे तुम्ही त्या PDFमधून सुद्धा वाचू शकता आणि अगदी एका धड्यामधले फक्त 4 ते 5 ओळी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही एखाद्या पानावर लिहून घेऊ शकता. आता तुम्हाला सहावीचा फक्त चौथा आणि सातवा धडा वाचायचा आहे, सातवीचा दुसरा, चौथा, पाचवा, सातवा आणि आठवा धडा वाचायचा आहे. तुम्ही काय करा, ह्या स्लाईडचा स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर आठवीचं जे स्टेट बोर्ड आहे ते तुम्ही स्किप केलं तरी चालू शकतं. नववीच्या स्टेट बोर्डमधला, हे सगळे नवीनच स्टेट बोर्ड आहेत, नववीच्या स्टेट बोर्डमधला चौथा आणि पाचवा धडा वाचायचा आहे. आता दहावीचं स्टेट बोर्ड वाचताना तिसरा, चौथा आणि पाचवा हा धडा महत्त्वाचा आहे, मात्र त्याच्यामध्ये भारत आणि ब्राझील असं कंपॅरिझनमध्ये दिलेलं आहे, तर ब्राझीलचा भूगोल वाचण्याची आपल्याला गरज नाही, तो तुम्ही स्किप करा. त्यानंतर 11वी 12वी तुम्ही आता स्किप केलं तरी चालेल, म्हणजे यापूर्वी वाचलं असेल तर काहीच हरकत नाही, तुमचा बेस तयार झालेला आहे. मात्र आता परीक्षेसाठी ते वाचलं नाही तरीही चालणार आहे. आता अभ्यासक्रम आपण पाहूयात. आता हा झाला एक जनरल अभ्यासक्रम मी तुम्हाला सांगत आहे. ह्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट मारला नाही तरी चालेल, कारण यातले सगळेच टॉपिक आपल्यासाठी महत्त्वाचे नाही आहेत. कोणते महत्त्वाचे आहेत ते मी पुढे सांगते. एक नॉर्मली भूगोल म्हणजे काय हे आपण समजावून घेताना 3 प्रकारचा भूगोल असतो. एक म्हणजे जगाचा भूगोल, त्यानंतर भारताचा भूगोल आणि मग महाराष्ट्राचा भूगोल. त्यानंतर राजकीय आणि प्रशासकीय विभाग त्याच्यामध्ये महत्त्वाचे असतात. आणि त्यानंतर प्राकृतिक भूगोल, म्हणजे अगेन भूगोलामध्ये 2 पार्ट होतात, एक म्हणजे पॉलिटिकल आपण म्हणतो आणि दुसरं म्हणजे फिजिकल. म्हणजेच पॉलिटिकल म्हणजे काय रे, आपण तयार केलेल्या सीमारेषा, म्हणजे आपण केलेले विभाग, आपण केलेली राज्य. आणि प्राकृतिक म्हणजे निसर्गाने केलेल्या सीमा. मग निसर्गाने कोणत्या सीमा केल्यात, नद्या, डोंगर, ह्या निसर्गाने आखून दिलेल्या सीमा आहेत, तर त्या झाल्या प्राकृतिक भूगोलामध्ये. आता नदी प्रणाली हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक. त्यानंतर हवामान, वने, खडकांचे प्रकार आणि त्याच्यामध्येच खनिज संपत्ती हा सुद्धा भूगोलाचा अभ्यासक्रमाचा एक पार्ट आहे. लोकसंख्या, जनगणना हा टॉपिक सुद्धा आपण भूगोलामध्येच टाकतो, म्हणजे मानवी भूगोल या सब टॉपिकमध्ये लोकसंख्या किंवा जनगणना हा टॉपिक येतो. त्यानंतर मृदा, कृषी, खरं तर मृदा हा खडकांच्या प्रकारासोबत सुद्धा टॉपिक जाऊ शकतो. वाहतूक आणि दळणवळण, पर्यटन स्थळे आणि पर्यावरण हा जो टॉपिक आहे याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि तो सुद्धा टॉपिक आपण भूगोलामध्येच कन्सिडर करतो. मग आता यातले सगळेच टॉपिक सध्या करायचे आहेत का, तर बिलकुल नाही. आपली जी 150 दिवसांची स्ट्रॅटजी आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलंय की सुरुवातीला तुम्हाला काही ठराविक धडे करायचे आहेत. मग हे कसे करायचे किंवा कोणते करायचे, कोणते चॅप्टर महत्त्वाचे आहेत, तर नेहमी विचारले गेलेले अति महत्त्वाचे चॅप्टर तुम्हाला करायचे आहेत. मग कोणते आहेत अति महत्त्वाचे, तर भारत व महाराष्ट्र. म्हणजेच काय, तुम्हाला जगाचा भूगोल करायचा नाही. म्हणजे आपल्याला जे प्रश्न विचारले जातात त्यातले जास्तीत जास्त प्रश्न हे भारत आणि महाराष्ट्र, त्यातल्या त्यात भारतावर जास्त प्रश्न आपल्याला दिसतात. आता खरं तर MPSCच्या म्हणजे कंबाईनच्या परीक्षेमध्ये वगैरे आपल्याला महाराष्ट्रावर आत्तापर्यंत प्रश्न जास्त दिसत होते. मात्र आपल्या सरळ सेवेमध्ये भारत आणि महाराष्ट्र या दोघांनाही ऑलमोस्ट इक्वल वेटेज दिलेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर पर्वतरांगा हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. वने, वनांवरती सुद्धा आपल्याला खूप प्रश्न दिसतात. लोकसंख्या तसेच हवामान, आता हवामानमध्ये मान्सून हा सुद्धा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. लोकसंख्येवरती किंवा जनगणनेवरती तर प्रत्येक पेपरमध्ये एक तरी प्रश्न आपल्याला दिसतोच. त्यानंतर नदी प्रणाली मी सांगितलं, त्यात सुद्धा उगम, त्याची लांबी, राज्य, धबधबा, उपनद्या अशा बऱ्याच प्रकारचे प्रश्न नदी प्रणालीवर विचारले जातात. त्यानंतर पठार, डोंगर रांगा. आता या पठार डोंगर रांगांमध्ये सुद्धा कोणत्या राज्यामध्ये कोणतं पठार आहे, कोणत्या डोंगर रांगा आहेत, आता या सुद्धा महत्त्वाच्या डोंगर रांगा विचारल्या जातात आणि त्याच्यावरून एखाद्या जागेचं भौगोलिक स्थान सुद्धा निश्चित होत असतं, त्याच्यावरही काही प्रश्न आपल्याला दिसतात. आता पर्यावरण हा जो महत्त्वाचा टॉपिक आपण भूगोलात ॲड करतो, त्या पर्यावरणामध्ये राष्ट्रीय उद्याने आणि अभयारण्य ही दोन टॉपिक अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्याच्यावरती बऱ्याचदा प्रश्न विचारला गेलेला आहे. अतिमहत्त्वाचे टॉपिक झाल्यानंतर आता आपण कमी महत्त्वाचे टॉपिक पण ते विचारू शकतात असे टॉपिक पाहूयात. म्हणजेच काय, हे टॉपिक तुम्ही अभ्यासाला मागे ठेवले तरी चालतील. राजकीय आणि प्रशासकीय विभाग, खरं तर कोणत्याही भूगोलाच्या पुस्तकाची सुरुवात होताना किंवा अभ्यासक्रमाची सुरुवात होत असताना राजकीय आणि प्रशासकीय विभाग हा सगळ्यात पहिला चॅप्टर असतो. मात्र हा थोडासा कमी महत्त्वाचा किंवा कमी वेळा विचारला गेलेला टॉपिक आहे आपल्या परीक्षेसाठी. हा करायचा मात्र कधी, जेव्हा आपला अतिमहत्त्वाचे सगळे टॉपिक करून होतील त्यानंतर आपण ह्याच्याकडे वळायचं आहे. खडकांचे प्रकार, खडकांच्या प्रकारामध्ये मृदा, खनिज संपत्ती हा सुद्धा बऱ्याच परीक्षांमध्ये MPSCच्या परीक्षांमध्ये अत्यंत महत्त्वाचा असलेला टॉपिक आहे. मात्र अगेन आपल्याकडे थोडंसं वेटेज त्याला कमी आहे, म्हणून हा सुद्धा आपण नंतरच्या अभ्यासासाठी ठेवू शकतो. आणि पर्यटन स्थळे, खरं तर पर्यटन स्थळे आपण करणार किती, मात्र कधी कधी आपण पाहिले की GKमध्ये एखादा पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले गेलेत, मात्र अगेन आपण याला दुय्यम स्थान देतो. आता असे काही टॉपिक आहेत कमी महत्त्वाचे जे आपण स्किप करू शकतो. ते स्किप का करू शकतो, कारण त्याच्यावरती फारसे प्रश्नच विचारले गेलेले नाही आहेत. आता त्यातला जगाचा भूगोल अत्यंत महत्त्वाचा, जगाचा भूगोल बिलकुल करायचा नाही आपल्या सरळ सेवेसाठी. त्यानंतर कृषी हा टॉपिकसुद्धा सरळ सेवेला विचारला जात नाही. आणि वाहतूक व दळणवळणवर अजूनपर्यंत तरी प्रश्न विचारले गेले नाहीत. म्हणजे वाहतूकवर आपल्याला MPSCच्या काही परीक्षांमध्ये प्रश्न दिसतात कंबाईनमध्ये, मात्र अजून तरी सरळ सेवेला विचारला गेला नाही. जर आपल्या सिलेबसमध्ये ॲड झाला तर आपण मात्र याचा विचार करूयात, मात्र सध्या हा टॉपिक आपल्याला स्किप करायचा आहे.
आता ओके, कमी महत्त्वाचे टॉपिक आपण पाहिलेले आहेत. आता इथे मी काही प्रश्न तुम्हाला दिलेत की प्रश्न कसे विचारले जातात. खरं तर ही हेडलाईन प्रश्न कसे विचारले जातात अशी असणं अपेक्षित होतं, काही हरकत नाही. तर मग प्रश्न कसे विचारले जातात? जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात सर्वाधिक लिंग गुणोत्तर होते? म्हणजे आपल्याला दिसेल की हा जनगणनेवरचा प्रश्न आहे आणि त्याच्यामध्ये लिंग गुणोत्तर विचारलेला आहे. आता जेव्हा तुम्ही याच्यासुद्धा एक स्क्रीनशॉट मारून घ्या, फक्त एवढेच प्रश्न नाही आहेत, प्रश्न भरपूर आहेत. मी तुम्हाला सगळे टॉपिक वाईज प्रश्न देणार आहे. एकदा हे प्रश्न तुम्ही पाहून घ्या आणि मग अभ्यासाला सुरुवात करा, जेणेकरून प्रश्नांचा फॉर्मॅट काय आहे हे तुमच्या लक्षामध्ये येईल. आता आपण पुढे जाऊयात. प्रश्नांचा सराव कुठून करायचा? अगेन मी तेच सांगते, आपला जो टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती टॉपिक वाईज प्रश्न येत आहेत, तुम्ही तिथून प्रश्नांचा सराव नक्की करा. आपला जो ज्ञानांकुर प्रबोधिनी यूट्यूब चॅनल आहे याच्यावर तुम्ही आत्ता हा व्हिडिओ पाहताय, याच्यावरती संपूर्ण अभ्यासक्रम तलाठी भरतीसाठी असणार आणि त्यातल्या त्यात अतिमहत्त्वाचे टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. याच्यामध्ये मी माझ्या स्वतःच्या ट्रिकसुद्धा सांगत असते. बेसिकपासून आपण ॲडव्हान्सपर्यंत जाणार आहोत. तसेच क्विज येत असते आपल्या टेलिग्रामवर, त्याच्यामुळे टेलिग्राम लगेच जॉईन करून ठेवा. आणि दर रविवारी मी लाईव्हच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना भेटत असते. त्यानंतर आपण अनेक गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना मदत करण्यात सुद्धा प्रयत्न करत आहोत. आता तुमच्यासाठी एक मस्त बोनस टिप आहे की भूगोलाचा डेटा लक्षात कसा ठेवायचा. आता ह्या टिप देण्याच्या आधी मी तुम्हाला एक छोटंसं ॲक्टिव्हिटी करायला सांगते. आता तुम्ही ही स्क्रीन एक 10 सेकंद ही स्क्रीन पाहून घ्यायची आणि त्यानंतर डोळे बंद करायचे आहेत. आता तुम्ही स्क्रीन पाहून घेतली आणि त्यानंतर डोळे बंद केले आणि जर तुम्हाला विचारलं की या स्क्रीनवर तुम्हाला काय काय दिसत होतं, तर सगळ्यात पहिलं, आता तुम्ही डोळे उघडले तरी चालतील, सगळ्यात पहिलं तुम्हाला ही मुलगी आठवते. त्यानंतर इथे पिक्चर फॉर्ममध्ये ज्या गोष्टी आहेत, म्हणजे हा सर्कल आठवू शकतो, मात्र हा डेटा काय आहे, हे लिहिलेलं काय आहे हे शक्यतो आठवत नाही. कदाचित हा बल्ब पण आठवेल. म्हणजेच काय, तर आपल्या ब्रेनला व्हिज्युअली म्हणजे दिसणाऱ्या गोष्टी जास्त लवकर लक्षात ठेवायची सवय असते. आपला ब्रेन त्या गोष्टीसाठी ट्रेन झालेला असतो की चित्र स्वरूपात जर काही दिसलं तर ते आपल्या फास्ट लक्षात राहतं. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की तुम्ही एखादा मूव्ही बघता तर त्या मूव्हीमधला सीन तुमच्या लक्षात असतो, मात्र तिथं तो काय डायलॉग बोललोय हे मात्र आपण कधी कधी विसरून गेलेलो असतो. त्याचं कारणच हे आहे की व्हिज्युअल मेमरी आपली चांगली असते आणि म्हणून भूगोलाचा अभ्यास करताना चित्र काढा. मग चित्र कसे काढायचे, अगदी ओबडधोबड. म्हणजे तुम्ही नदी प्रणालीचा जर अभ्यास करत आहात तर मी इकडून एक नदी गेली, इकडून एक नदी गेली, तिला इकडे जाऊन एखादी उपनदी मिळाली, ती पुढे जाऊन एखाद्या समुद्राला मिळाली, किंवा इथे डोंगर आहेत, मग उत्तरेकडे कोणता डोंगर आहे, खाली दक्षिणेकडे येताना कोणकोणते डोंगर आहेत, अशा प्रकारे तुम्ही पिक्चोरियल फॉर्ममध्ये आपण जे म्हणतो की तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ट्रिक्स बनवायचे अगदी कॉमेडी, म्हणजे नद्या आणि तिच्या उपनद्या उजवीकडून डावीकडे असं जर तुम्हाला पाठ करायचं असेल किंवा वनांचे प्रकार असतील ते जर पाठ करायचे असतील त्याच्यासाठी स्वतःचे काही ट्रिक्स बनवू शकता.
आणि भूगोलामध्ये तुमच्यासाठी गुड न्यूज अशी आहे की PYQ repeat होतात. भलेही 100% सगळेच PYQ repeat होत नाहीत, परंतु 30% जरी PYQ भूगोलामध्ये रिपीट होतात आणि जे राहिलेले प्रश्न आहेत म्हणजे भूगोलाचे 70% जे प्रश्न येत असतील त्या प्रश्नांमध्ये टॉपिक तरी रिपीट होतातच. त्याच्यामुळे भूगोलाचा PYQवरून जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर खूप चांगला आउटपुट तुम्हाला मिळतो. आणि ॲनिमेटेड व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. अगेन हे व्हिज्युअल मेमरीसारखंच आहे की एखादी कन्सेप्ट समजली नाही तर त्याचा एखादा ॲनिमेटेड व्हिडिओ यूट्यूबवर तुम्ही पाहू शकता. I hope की तुम्हाला हे लेक्चर समजलं असेल. आणि आता आपण कमेंट ऑफ the day पाहूयात. आपली 150 दिवसांची जी स्ट्रॅटजी आहे त्याच्यावर एका ताईने खूप छान आणि खूप सुंदर अशी कमेंट केलेली आहे. ती कमेंट अशी आहे की मॅम तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात. मी 2023ला तलाठी 150 स्कोर होता, म्हणजे त्या ताईचा 150 स्कोर होता, मात्र तरीही तिने आपली माझी शिकण्याची कला तिला आवडली, शिकवण्याची कला आवडली आणि आता तिला छोटं बाळ आहे, ते बाळ असून पण ती ताई रात्री अभ्यासाला बसते आणि अभ्यासाला बसताना ती स्वतःला सांगते की आता थांबायचे नाही. आता ही कमेंट तुमच्यासाठी मी यासाठीच सांगितली की आपल्यासोबत अभ्यास करणाऱ्या अशा अनेक भगिनी आहेत, अशा अनेक आपले मित्र आहेत की जे बऱ्याच गोष्टी ॲडजस्ट करून बऱ्याच गोष्टींना कारणे न देता अभ्यास करत आहेत, अगदी रात्री अभ्यास करत आहेत बाळाला सांभाळून. मग आपल्याला काय अडचण आहे म्हणजेच काय, तर या ताईकडून आपण सगळ्यांनी इन्स्पिरेशन घ्यायची आहे आणि आपण सुद्धा खूप चांगला अभ्यास करायचा आहे. आपला जो ज्ञानांकुर प्रबोधिनीचा यूट्यूब चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, या तिन्ही चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कारण येणारे सगळे अपडेट्स तुम्हाला तिथे मिळणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली 150 दिवसांची स्ट्रॅटजी किंवा 150 दिवसांचं चॅलेंज सुरू होत आहे 15 ऑगस्टपासून. 15 ऑगस्टपासून हे जे 150 दिवसांचं चॅलेंज आहे, हे चॅलेंज जर तुम्ही घेतलं आणि ह्या चॅलेंजसोबत जर अभ्यास करायला सुरुवात केली तर मी खात्री देते की तुमचा हा जो प्रवास आहे हा सुखकर आणि सोपा नक्कीच होईल. त्यामुळे हे चॅलेंज नक्की जॉईन करा. ज्यांनी अजून हा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी इथे जाऊन तो व्हिडिओ पाहून घ्या आणि आपला टेलिग्रामला जॉईन करून ठेवा. येणाऱ्या सगळ्या परीक्षांसाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.